नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान असं चंपाषष्ठी स्पेशल वांग्याचं भरीत रेसिपी शेअर करणार आहेत. त्यासोबत मस्त अशी बाजरीची भाकरी, कांदा, मिरची आणि वांग्याचं भरीत आज आपण हा बेत बनवणार आहोत आणि मस्त असं चंपाषष्ठीला आपण नैवेद्यही असा करू शकतो. आणि विशेष म्हणजे हे भरीत मी अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहेत. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतं आणि यासाठी आपण जास्त काही साहित्य वापरणार नाही, तरी अगदी झणझणीत असं वांग्याचं भरीत आपलं तयार होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल किती छान असं आपलं भरीत तयार झालेलं आहे आणि आपण यामध्ये जास्त काही साहित्यही वापरलं नाही, तरी इतकं चमचमीत असं भरीत आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला भरिताचे वांगे घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, वांगे वरण स्वच्छ धुवून मध्ये कट करून घ्यायचे आहे. मध्ये किडलेलं आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे सर्व वांगे गॅसवर जाळी ठेवून भाजून घेणार आहोत. या ठिकाणी साधारण मी तीन वांगे घेतलेले आहे. अर्धा किलो वांगे आहेत. अर्धा किलोचं आज आपण भरीत बनवणार आहोत. वांगे छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला गॅसवर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वांगे भाजून घेतले की भरीतही खायला टेस्टी होतं. बऱ्याचदा पहिले चुलीमध्ये वांगे भाजले जायचे, नाहीतर शेकोटी करून वांगे हे भाजले जायचे, त्यामुळे त्या भरिताची चव ही खूपच टेस्टी लागत असे. पण आता सध्या आपल्याकडे असे काही गोष्टी अवेलेबल नसल्याने आपण अशा पद्धतीने गॅसवर जाळी ठेवून हे वांगे भाजून घेणार आहोत. याची चव अगदी तशाच भरितासारखी लागणार आहेत. तर या ठिकाणी बघा, सगळीकडून आपल्याला वांगे हे पलटवून व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले वांगे हे छान असे मऊ भाजल्या गेलेले आहे. तुम्हाला दिसतच असेल, देठही तुटल्या गेलेला आहे. इतके छान पूर्णपणे वांगे आपले भाजले आहेत. अशा पद्धतीने मंद गॅसवर वांगे भाजून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये हिरव्या मिरच्या आणि एक लसूण कांडी भाजून घेणार आहोत. मिरची अशा प्रकारे भाजून घेतल्याने ती आपण भरितात घातली की जास्त तिखट लागत नाही, नाहीतर मिरची जर तुम्ही नुसतीच दळून घातली तर ती खूपच चरका मारते. पण अशा पद्धतीने लसूण आणि मिरची नक्कीच तुम्ही भरितामध्ये वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला वांग थंड झाल्यावर त्यावरची साल हे काढून घ्यायचे आहेत. भाजलेले असल्याने साल लगेच निघल्या जातात. त्यानंतर भरीत छान असं मॅश करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मॅश झालं पाहिजे इतपत आपल्याला भरीत हे मॅश करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला हे चेकही करायचं आहे की यामध्ये काही अळी वगैरे तर नाही, कारण वांग हे भरपूर मोठं असतं. मध्ये आपण व्यव एकच चीर दिलेली असते, त्यामुळे पूर्णपणे दिसतही नसतं.
त्यानंतर या ठिकाणी बघा दोन मोठे कांदे कट करून घेतलेले आहे, जास्त बारीक कट करायची गरज नाही. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेतली. त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता. या ठिकाणी बघा कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये जिरे तसेच कढीपत्ता, हिंगाची फोडणी आपल्याला करायची आहेत आणि जाडसर चिरलेला कांदा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही हवं तर टोमॅटोही घालू शकता, पण या ठिकाणी मी अगदी झणझणीत असं हिरव्या मिरचीचं भरीत करण्याचं ठरवलं आहे, म्हणून या ठिकाणी मी दुसरं कुठलंही साहित्य वापरणार नाही. टोमॅटो घातल्याने भरीत हे थोडंसं गोडसर होतं, त्यामुळे या ठिकाणी मी टोमॅटो घातलेला नाही. चिमूटभर हिंग घातलेला आहे. भरीत म्हटलं की कांदा आणि तेल हे आपल्याला थोडं जास्तच वापरायला लागतं, तरच भरीताची चव ही छान लागते. त्यानंतर या ठिकाणी बघा लसूण, हिरवी मिरची आणि जिरे घालून मी छान असं कुटून घेतलं होतं खलबत्त्यात घालून आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही मिक्सरला फिरवण्याऐवजी कुटूनच घ्या, त्यामुळे चव ही छान लागते. व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा छान असा परतला की आपण लगेचच यामध्ये मॅश केलेलं वांग्याचं क्लब घालून घेणार आहोत. वांगे घालून यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळदही घालू शकता. हळदीने रंग हा पिवळसर येतो. या ठिकाणी बघा चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित असं भरीत मिक्स करून घ्यायचं आहे. वांगे हे ऑलरेडीच आपले शिजलेले असतात, त्यामुळे आपल्याला फक्त या ठिकाणी हे सर्व साहित्य परतवण्याची गरज असते. त्यामुळे हे भरीत बनवायला जास्त वेळही लागत नाही, अवघ्या पाच ते दहा मिनिटात तयार होतं. फक्त वांगे भाजण्यासाठी आपला टाइम हा जास्त जातो. त्यानंतर बघा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा भरितामध्ये कोणी कोणी लाल तिखटचाही वापर करत असतं, पण या ठिकाणी मी हिरव्या मिरचीचंच भरीत बनवलेलं आहे. आता आपण मिक्स केल्यानंतर एक छान अशी वाफ आपल्या भरिताला काढून घेणार आहोत. वाफ काढून घेतल्याने सगळं जिन्नस हे एकजीव होता आणि भरीतही छान असं शिजल्या जातं. या ठिकाणी बघा किती छान असं आपलं हिरव्या मिरचीतलं भरीत हे तयार झालेलं आहे.
यामध्ये बरेच जण शेंगदाणेही तळून घालत असतात, पण या ठिकाणी मी शेंगदाणेही घातलेले नाही. या ठिकाणी मी अगदी कमी साहित्यात आणि टेस्टी असं भरीत बनवण्याचं ठरवलं होतं, त्यामुळे तुम्हाला मी अगदी कमी साहित्यात हे भरीत बनवून दाखवलेलं आहे. आणि त्यासोबत मस्त अशी बाजरीची भाकर असली की अगदी पोटभरीचं जेवण होतं. बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हे चंपाषष्ठीला खंडेरावला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तर चंपाषष्ठी स्पेशलच मी आज तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवलेलं आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, कमी साहित्यात तयार होते. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, तुम्हालाही खूप आवडेल. त्यानंतर या ठिकाणी बघा मस्त अशी बाजरीची भाकरही भाजून झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत तर भरिताची टेस्ट ही अगदी दुप्पट होत असते. चपातीपेक्षाही बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर असली की वांग्याचं भरीत खायला अजूनच टेस्टी लागतं. ज्यांना आवडत नसेल तेही आवडीने खातात. या ठिकाणी बघा मस्त असं त्यासोबत कांदा, हिरवी मिरची आणि भरीत घेतलं की छान असा आपला नैवेद्यही तयार होतो आणि आपलं जेवणही छान असं तयार होतं. या ठिकाणी मी तुम्हाला भरीत बनवायची अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही हे भरीत अगदी घाईच्या वेळेतही बनवू शकता. तसेच तुम्हाला जर टिफिनला न्यायचं असेल तर तेव्हाही तुम्ही हे भरीत अगदी पटकन तयार करू शकता. तर वांग्याचं भरीत ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि यंदाच्या चंपाषष्ठीला नक्कीच तुम्ही अशा प्रकारे भरीत बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि अशा छान छान सिंपल पटकन होणाऱ्या रेसिपीज बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. मी माझ्या चॅनलवर अगदी कमी साहित्यात टेस्टी अशा रेसिपी दाखवत असते, तुम्हाला नक्कीच या रेसिपींची मदत होईल. तसेच फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपी अपलोड केल्या की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.